ही लोकसभेची निवडणूक आहे. आपल्याला ठरवायचंय बंधू भगिनींनो, विनाश हवाय की विकास हवाय? आणि विनाश हवा की विकास हवा हे ठरवायची निवडणूक जर कुठली असेल तर ती आता ही लोकसभेची निवडणूक आहे. दोन हजार चौदा पासून नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान झाले आणि आतापर्यंतचा दहा वर्षाचा काळ लोटला, ज्याचा उल्लेख शौमिकाने केला की ज्या वेळेला मोदीजींच्या हातामध्ये या देशाचा कारभार आला त्यावेळेला साठ पासष्ट वर्ष राज्य करणाऱ्या काँग्रेसने आपला देश अकराव्या नंबरवर ठेवला होता. गेल्या दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी बीपीएल खालची जनता म्हणजे दारिद्र्य रेषेखालच्या जनतेला बाहेर काढायचं काम मोदीजींनी केलं. सुरुवात कुठून केली? इथे माझे बंधू बसलेत, काही उभे आहेत. आज घरातली इज्जत असते घरातली बाई. दोन हजार चौदा पर्यंत तुमच्या घरातली आई, बहीण, मुलगी, बायको डब्बे घेऊन रस्त्यावरती संडासला जायचे, कारण आमच्याकडे ती सुद्धा सुविधा नव्हती. आणि तुमच्या घरातल्या इज्जतीला, ही तुमच्या घराची इज्जत नाही, माझ्या देशाची इज्जत आहे आणि माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही असा विचार करणारा प्रधानमंत्री, त्याचं नाव नरेंद्र मोदी. आल्या आल्या पहिलं काही काम केलं तर अकरा कोटी संडास या देशामध्ये बांधले. बऱ्याच योजना ज्याचा उहापोह मगासपासून झालाच, घर दिलं, पाणी दिलं, लाईट दिलं, स्वनिधी सारख्या योजना दिल्या, पीएम किसान सारखी योजना दिली, स्टँड अप इंडिया दिली, वेगवेगळ्या योजना दिल्या. आमच्यासाठी तर मोदीजींची सगळ्यात मोठी लाभार्थी जर कोण असेल ना तर ती महिला आहे. जन्मापासून सरणापर्यंत त्या ठिकाणी मोदीजींनी एका बापाच्या भूमिकेतून, एका मोठ्या भावाच्या भूमिकेतून हात धरत या देशातल्या महिलांना त्यांची डिग्निटी मिळवून दिली, आत्मसन्मान मिळवून दिला. काय नाही केलं? इथे बरेच यंगस्टर्स उभे आहेत, त्यांनी तर दोन हजार चौदाचा भारतच यांना माहित नाही. या भारतामध्ये दंगे झालेत, हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ तयार करणं, बॉम्बस्फोट करणं, सिरियल बॉम्बस्फोट करणं, कधी दिल्लीला, कधी अजमेरला, कधी बँगलोरला, कधी मुंबईला, लोकच्या लोक मारली जायची, लोकच्या लोक कापली जायची, नेहमी दंगे व्हायचे. पण गेल्या दहा वर्षामध्ये मला तुम्ही सांगा कुठे बॉम्बस्फोट झाले? आज त्या ठिकाणी दहशतवादाला मुळापासून उखडून टाकायचं काम मोदींनी केलं.
परदेशामध्ये सुद्धा आपल्या शत्रू राष्ट्रांना सुद्धा ठणकावून सांगितलं की हमारी देश की तरफ टेढ़ी आंख से अगर आप देखोगे तो ये मोदी का नया भारत है, घर में घुसेंगे भी और मारेंगे भी. हा नया भारत आज त्या ठिकाणी आहे. बऱ्याच गोष्टी सांगता येतील ज्या मोदींनी केल्या, पण विशेषतः एक दोन गोष्टी मी नक्की तुम्हाला या ठिकाणी सांगेन. दीडशे वर्ष जुने कायदे बदलले, I P C C R P C बदलले, बलात्कारासारख्या घटना, मग त्याच्यात लहान मुलगी असू दे किंवा महिला असू दे, तारीख पे तारीख चालायची. मोदीजी म्हणले अब तारीख पे तारीख नहीं चलेगी. आणि असल्या हरामखोरांना आपल्या देशात आता फाशीची शिक्षा होणार आहे आणि मला वाटतं ही फार मोठी उपलब्धी आहे. कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराने आपल्या देशातल्या महिला मरतायत. आधी शंभरामध्ये दोन ऐकायला यायच्या, आता शंभरामध्ये ऐंशी ऐकायला येत आहे. एका दिवसात कॅन्सर होत नाही बंधू भगिनींनो. वयवर्ष नऊ ते वयवर्ष चौदा या वयातल्या मुलींना कॅन्सर न होण्याची लस देणार आहे. पुढची पिढी, आपल्या पुढच्या पिढीमध्ये आपली कुठली बाई कॅन्सरने मरणार नाही इतका विचार करणारा आपला प्रधानमंत्री, ज्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. आज इतक्या गोष्टी केल्या, पण विरोधकांना मोदी नकोय, उबाठाला मोदी नकोय, पवारांच्या राष्ट्रवादीला मोदी नकोय, काँग्रेसला मोदी नकोय. देशामध्ये सुद्धा मोदींच्या विरोधामध्ये मोठी आघाडी केली ज्याचं नाव इंडी आघाडी आहे. आणि या आघाडीमध्ये कोण आहे? या आघाडीमध्ये दारूचा घोटाळा करणारा केजरीवाल आहे, जनावरांचा चाऱ्यात घोटाळा करणारा लालू प्रसाद यादव त्याच्यामध्ये, जमिनीचा घोटाळा करणारा सोरेन आहे, वाळूचा घोटाळा करणारा स्टॅलिन आहे. आणि असे सगळे घोटाळेबाज मोदीच्या विरोधात आहेत. त्यांना मोदी नको. मोदी का नको? मोदी त्यांना याच्यासाठी नको कारण मोदींचा मंत्र आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा. या सगळ्यांचं खाणं झालंय बंद आणि म्हणून यांना मोदी नको. हे सगळे विरोधक मोदींना एकट्याला घेरायला येतात, म्हणतात मोदी अकेला आहे. मोदी अकेला आहे का? अरे आम्ही मोदी सोबत आहोत, तुम्ही मोदींसोबत आहात. या देशातली एकशे चाळीस कोटी जनता मोदींसोबत आहे, मोदी का परिवार आहे आणि आम्ही आमच्या मोदींना खाली पाडणार नाही, ही देशातल्या लोकांनी ठरवलंय. बंधू भगिनींनो, मी आज कोल्हापूरला आले, पण मी गेल्या तीन एप्रिल पासून संपूर्ण महाराष्ट्रात लोकसभेचा दौरा करते. शेंबड्या पोराला जरी विचाराल तरी तो सांगतो, अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार. हे का सांगतो? कारण आज मोदींनी सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणलाय, बदल घडवून आणलाय. अहो माझं चॅलेंज आहे, हे जितके विरोधक आहेत काँग्रेसच्या चेला चपाट्यांपासून उद्धव ठाकरेंचे चेले चपाटे आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी, माझं चॅलेंज आहे तुम्हाला, एक तरी माणूस आणि एक तरी बाई मला शोधून दाखवा की जिने मोदींच्या योजनेचा लाभ घेतला नाही. असा एक तरी माणूस आणि बाई शोधून दाखवा. अरे जे आज मोदींच्या विरोधात, एकनाथरावांच्या विरोधात, देवेंद्रजींच्या विरोधात, अजितदादाच्या विरोधात बोंबलतायत, अरे मोदीचं इंजेक्शन घेतलं नसतं तर बोंबलायला पण शिल्लक राहिला नसता, ते विसरू नका. हे मोदींचे उपकार आहेत तुमच्यावर. काँग्रेस लाजा वाटल्या पाहिजे. मोदी आल्यावर आणि भाजप आल्यावर म्हणले संविधान बदलणार आहे. बंधू भगिनींनो, मोदीजींनी हे सांगितलंय, स्वयं बाबा साहब आते हैं तो भी संविधान बदल नहीं सकते. देवेंद्रजींनी सांगितलंय, कुणाचा बा कुणाच्या बापात ही हिंमत नाही की बाबासाहेबांनी दिलेलं संविधान बदलून दाखवतील. आम्ही सगळेजण बाबासाहेबांच्या संविधानावरती त्या ठिकाणी काम करतोय आणि हे काँग्रेसवाले आतापर्यंत ऐंशी वेळा बदल या काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांच्या संविधानात केलाय. विचारा त्यांना केलाय की नाही. जी आणीबाणी या देशावर लादली ती काँग्रेसने लादली आणि त्यावेळेला बाबासाहेबांचं संविधान पायाखाली तुडवायचं काम या काँग्रेसने केलंय. याला उत्तर दिल्याशिवाय राहू नका बंधू भगिनींनो, हे सांगायला मी इथे आली आहे. अरे ज्या बाबासाहेबांच्या नावाने जोगवा मागता, आज तुम्हाला बाबासाहेबांची आठवण आली. एकदा नाही, संविधान करत्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा याच काँग्रेसने एकदा नाही दोनदा पराभव करायचं पाप केलंय, हे भारतातली जनता विसरणार नाही आणि कोल्हापूरकरांनो तुम्ही तर विसरूच नका.
मी काल शौमिकाची एक क्लिप बघितली. अरे देश कोणाच्या हातात द्यायचा आहे? देश राहुल गांधीच्या हातात द्यायचा आहे. त्याला तर बिचारायला सुधरच ना काही. त्याची मी एक क्लिप बघितली, तो म्हणतोय की जब आप सुबह उठते हो तो गॅस में कोयला डालते हो. आता बाबाला हे माहित नाही का गॅस पेटतो कशावर. अशा माणसाच्या हातात तुम्हाला देश द्यायचा आहे का की विकासाच्या हातात द्यायचा आहे, हे ठरवायची ही निवडणूक आहे बंधू भगिनींनो. काँग्रेसचं ऐका तुम्ही काय म्हणले, आपण आयुष्यभर कष्ट करतो, पैसा पैसा जमवतो की जे कष्ट मी काढले माझ्या पोराबाळांना काढायला लागू नये, आणि मग त्याच्यासाठी आपण मर मर मरतो. काँग्रेस सांगताय, राहुल गांधी सांगतायत की आमचं सरकार आल्यावर, ताई तू मेल्यानंतर, दादा तुम्ही मेल्यानंतर जे काही किडूक मिडूक तुम्ही जमवलंय, मग ती घरातली संपत्ती असेल, पैसे असतील, दागिने असतील, त्याच्यातला पन्नास टक्के आम्ही सरकारच्या जमा करू आणि लोकांना वाटू. यांच्या बापाचं आहे का हो? आणि पन्नास टक्के तुमच्या कष्टाची कमाई हे काँग्रेसवाले त्यांच्या सरकार आल्यावर तिकडे जमा करणार आहे. अशा लोकांच्या हातात तुम्हाला देश द्यायचा आहे का, याचा विचार करा. हे सांगायला मी इकडे आली आहे. बोलण्यासारखं खूप आहे. आपण पाहतोय की कशा पद्धतीने उबाठाच्या उद्धव ठाकरेंना सुद्धा मोदी सरकारची अलर्जी आहे. ते म्हणतात मोदी सरकार नाही म्हणायचं. अरे उद्धवजी, ज्या मोदी सरकार नावाची तुम्हाला अलर्जी आहे त्या नावावर या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेची फुल्ल मर्जी आहे. त्यामुळे या वेळेलाही तुम्हाला ऐकावं लागणार, फिर एक बार मोदी सरकार, अब की बार चार सौ पार. मोठ्या मोठ्या बाता करतात, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेतात, ज्यांनी शत्रूच्या गोटातल्या महिलेला सुद्धा मान सन्मान दिला. पण या उद्धव ठाकरेंचा चेला चपाटा टीन टप्पर तो संजय राऊत या देशातल्या या राज्यातल्या महिलेचा अपमान करतो. त्यांना जागा दाखवून द्यायची वेळ आली आहे भगिनींनो आणि बंधूंनो. त्यामुळे सात तारीख चुकवू नका. आज सकाळीच मुंबईमध्ये मी एक विषय मांडला.
की त्या ठिकाणी उबाठाच्या उद्धव ठाकरेंच्या पक्षाची एक ऍडव्हर्टाईज टीव्ही मध्ये येत होती. एक माणूस होता आणि तो माणूस म्हणत होता महिलांवर खूप अत्याचार होत आहे. सांगतय कोण? उबाठाची जाहिरात. उद्धव ठाकरे त्या ठिकाणी मुख्यमंत्री असताना जिवंत हाडामासाच्या बायकांना जिवंत जाळलं. अरे त्यांना लिहून दिलेली आश्वासनं सुद्धा अडीच वर्ष पाळली नाही. आम्ही विशेष अधिवेशन सांगितलं तर आमच्यावरती गुन्हे दाखल झाले. आम्ही घाबरत नाहीत गुन्ह्यांना. पण आज मला त्यांना सांगायचंय आणि मी बोलली आहे सकाळी की तो जो माणूस त्या उद्धव ठाकरेंच्या जाहिरातीमधला जो सांगतो की महिलांवर अत्याचार वाढले, आणि बंधू तो शोधून काढल्यावरती लहान वयाच्या मुलींबरोबर अश्लील पिक्चर बनवतो, असाच त्यांना महाभाग मिळाला. आता मी तो विषय मांडला आणि त्या ठिकाणी उबाठाच्या दिवट्यांवर बोललं की तिथले सगळे सटर फटर फडफडायला सुरुवात करतात. माझ्यावरती आगपाखड केली, काही हरकत नाही. माझा प्रश्न इतकाच आहे उद्धव ठाकरेंना की त्यांनी सांगावं, तो जो माणूस मी म्हणतीये तो माणूस असले अश्लील चित्रपट करत नाही, त्यांच्याकडे त्याचं उत्तर नाही. मला तुम्हाला इतकंच सांगायचंय, ही सगळी उदाहरणं तुम्हाला मी दिली, यांना तुमच्या सुखाशी दुःखाशी काही घेणं देणं नाही आहे. यांना फक्त आपले परिवार चालवायचे आहेत. आणि म्हणून सात तारखेला विकासाला साथ देत आपल्या संजय दादाचं धनुष्य बाणाचं बटन दाबून त्यांना दिल्लीला मोदींकडे पाठवायचं, एवढं आवाहन मी या ठिकाणी करते. बंधू भगिनींनो, आपण औषधं घेतो, गोळ्या घेतो, त्याच्यावर एक्सपायरी डेट लिहिलेली असते. हे काँग्रेसवाले, हे उबाठावाले, हे तुतारीवाले यांच्या एक्सपायरी डेट झालेल्या आहेत. एक्सपायरी डेटचं औषध घेतलं त्याची रिॲक्शन येते. त्या रिॲक्शन व्हायची नसेल तर विकासाचा हात पकडला पाहिजे, मोदीजींना साथ दिली पाहिजे.
आम्हाला शाहू महाराजांचा नितांत आदर आहे, त्यांच्या गादीचा आदर आहे. नमन आहे महाराजांना की त्यांच्यामुळे आज आपलं अस्तित्व आहे. आपले संजय दादा असतील ते सुद्धा त्यांच्याच विचारांचा वारसा जपणारे आहेत. आणि म्हणून जे शोमिका म्हणाली की मान गादीला आणि मत मोदीला, शंभर वर्षापूर्वी गोरगरिबांना मुख्य प्रवाहात आणायचं काम महाराजांनी केलं. मी कुणाची तुलना करत नाही, पण मी तुम्हाला आज इतकंच सांगते की जर आज महाराज असते तर मोदीजींच्या पाठीवर कौतुकाची थाप निश्चितपणे त्यांनी मारली असती. कारण कुठलीही जातपात न मानणारा आपला नेता आहे, सगळ्यांसाठी काम केलंय. चारच जाती आहेत, युवक, महिला, गरीब आणि किसान. यांच्यासाठी मला काय करता येईल याचा अहोरात्र ध्यास घेतलेला असा हा नेता आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगायला आली आहे की सात तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबायचंय. अहो एकनाथराव असतील, अजितदादा असतील, वेडे आहेत का हो? भारतीय जनता पार्टीचा आणि मोदीजींचा हात धरायला? कामासाठी लोकांपर्यंत विकास गंगा पोहोचवण्याचा ध्यास असलेले हे नेते आहेत. आणि त्यांच्या लक्षात आलं की जर या महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर मोदींना साथ दिली पाहिजे. दोघांनीही त्यांच्या रस्त्यातले सगळे अडथळे बाजूला केले आणि विकासाची वाट नाही, विकासाचा एक्सप्रेस वे धरला, ज्याचे शिल्पकार मोदीजी आहेत. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, सात तारखेला तुमचं मतदान व्यर्थ होऊ देऊ नका. कुणालाही विचारा, लोकांना विचारलं, मुलांना विचारलं, महिलांना विचारलं, उत्तर एकच येतं, आएगा तो मोदी ही. हा हा अति आत्मविश्वास नाहीये, लोकांच्या आयुष्यामध्ये आलेला बदल आहे. येणाऱ्या दिवसात आपण पाचव्या नंबरवरून तिसऱ्या नंबरला जाणार आहोत. आपला देश जागतिक महासत्तेकडे वाटचाल करतोय आणि जर जागतिक महासत्तेकडे वाटचाल करायचं असेल तर मोदीजींना पर्याय नाहीये.
म्हणून हात जोडून आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी नम्र निवेदन करते की आपण येत्या सात तारखेला संजय दादांचं, विकासाचं, मोदीजींचं, आपल्या भविष्याचं असलेलं बटन म्हणजे धनुष्यबाण आहे आणि त्या धनुष्यबाणाचं बटन दाबून आपल्या संजय दादांना बहुमताने विजयी करा एवढं आवाहन करते.